आमदारपदी निवड झाली म्हणून सर्व मतदारसंघातील सर्व बहादर मतदारांच्या वतीनं, सर्व सहकारी पक्षांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि भारतीय काँग्रेस सर्व मित्र पक्षांच्या वतीनं आज या ठिकाणी संदीप भैयाच्या सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले समोर बसलेले सर्वच बहादर मतदार आणि सर्वच या मतदारसंघातील नागरिक, त्यासोबत या ठिकाणी सन्मान्य मंच बांधवांनो, बीड विधानसभाची निवडणूक जाहीर झाली आणि निवडणूक जाहीर झाल्याच्या नंतर विरोधी पक्षाच्या वतीनं लोकांमध्ये एकच संभ्रम निर्माण केला जात होता. तो आपल्या सगळ्यांना माहित आहे की ह्यावेळेस संदीप भैया सोबत कोण आहे असे सर्वजण म्हणायचे. अरे बहादरांनो, ही सर्व जनता आहे, तुम्ही बघून घ्या, या सर्वांच्याच प्रेमावरती, यांच्या आशीर्वादावरतीच आदरणीय संदीप भैयाचा दुसऱ्यांदा दणदणीत विजय या ठिकाणी झाला. संदीप भैयाच्या सोबत तन मन धनाने सर्वसामान्य मतदारांनी जेवढी प्रतिष्ठा लावली तेवढी सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा आणि मित्र पक्षाचे आम्ही सहकार्य म्हणून शिवसेना पक्ष या ठिकाणी आमची स्वतःची निवडणूक म्हणून आम्ही आदरणीय संदीप भैयाच्या सोबत खांद्याला खांदा लावून या ठिकाणी मतदारसंघात काम केलं. परंतु बहादर मतदार बांधवांनो, या वेळची जी परिस्थिती होती, सर्व राज्यामध्ये महायुतीचं सरकार त्या ठिकाणी ईव्हीएम मशीनच्या घोटाळ्यामुळे आलं, परंतु एवढ्यामध्ये हा वाघ बीड जिल्ह्याचा ढाणे वाघ तुमच्या आमच्या सर्वांच्या मतावरती या ठिकाणी विधानसभेवरती गेला. आणि ह्याचा जर कुणाला श्रेय द्यायचं झालं तर ह्याचं श्रेय दुसऱ्या कुणाला जाणार नाही, तर या मतदारसंघातील सर्वसामान्य कार्यकर्ते आणि सर्वसामान्य मतदार बंधूंना या ठिकाणी संदीप भैयाच्या विजयाचं श्रेय त्या ठिकाणी जाईल. बांधवांनो, आपण बघितलं मागं पाच वर्ष संदीप भैया आमदार असताना सुद्धा त्यांनी अनेक विकासाचे काम करण्याचं काम या ठिकाणी केलं.
असं ठेवू का?
मध्यंतरी अडीच वर्ष सत्तेच्या विरोधात त्यांना राहावं लागलं. सत्तेच्या विरोधामध्ये असताना या ठिकाणचे जे राज्यकर्ते होते, पालकमंत्री असतील, अन्य कोणी असतील, त्याच्या माध्यमातून संदीप भैयाचे काम या ठिकाणी अडवण्याचं काम त्यांनी केलं आणि त्याच्यामुळं काही लोकांमध्ये, काही गावापर्यंत असतील, काही वार्डापर्यंत असतील, विकास काम अपुरे राहिले. परंतु ह्याचा राग या मतदारांच्या डोक्यात होता, मतदारांच्या एकच लक्षात होतं की संदीप भैयाला ज्या लोकांनी त्रास दिलेला आहे त्यांना जर जागा दाखवायची असेल तर या निवडणुकीमधून त्यांना हद्दपार करून पुन्हा एकदा संदीप भैयाला आमदार करायचं, हा सगळ्यांनी चंग बांधला होता. आणि तुमच्या सर्व मायबाप जनतेच्या आशीर्वादानं संदीप भैया या ठिकाणी आमदार झाले. बांधवांनो, संदीप भैया आमदार झाल्यानंतर संदीप भैयाच्या वरती खूप मोठी जिम्मेदारी सुद्धा या ठिकाणी या मतदारसंघावरती आहे. भैया, आपल्याला विकास कामं करायचे, त्याचसोबत ज्या ज्या लोकांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे, मोलाची अशा वेळी संकटाच्या वेळी साथ दिलेली आहे, त्या लोकांना तुम्ही कायमचं विसरू नका, ही सुद्धा मी आपल्याला आग्रहाची विनंती करणार आहे. कारण की या सर्व लोकांच्या जीवावरती, या बहादर मावळ्यांच्या जीवावरती आपण दुसऱ्यांदा या ठिकाणी विधानसभा सर केली आणि येणाऱ्या काळात सुद्धा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असतील, या सर्व निवडणुकांमध्ये संदीप भैयाच्या माध्यमातून बीड विधानसभा मतदारसंघातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवरती आपल्या पक्षाचा, आपल्या महाविकास आघाडीचा झेंडा फडकविण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावं ही सुद्धा आग्रहाची विनंती करतो आणि आपलं पुनश्च एकदा सर्वांचा आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर आजच्या या नागरी सत्कार.